नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर आता येत्या दहा तारखेला आहे, म्हणजे दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमानिमित्त आपण काही विशेष अशा सेवा करत असतो. आता गुरुपौर्णिमा म्हटलं का बघा, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा, दत्तभक्तांचा आवडीचा आनंदाचा दिवस. तर आषाढ पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतो. तर आपल्या आयुष्यामध्ये जर गुरुच नसते तर आपल्या आयुष्याचं काय झालं असतं? तर पूर्ण अंधकार, अंधार पूर्ण आपल्या आयुष्यात असं झालं असतं. आणि त्याच गुरुप्रती आपण आपली जी काही कृतज्ञता असते तर ती आपण व्यक्त करत असतो. त्यासाठी आपण गुरुपौर्णिमा हा सण साजरा करत असतो. तर आपण आपल्या महाराजांकडे किंवा आपल्या गुरूंकडे, तुमचे जे कोणी गुरु असतील तर आपण त्यांच्याकडे मागताना खूप काही मागतो. पण बघा कसं असतं, महाराजांनी आतापर्यंत आपल्याला जे काही दिलं आहे तर त्याची परतफेड आपण कधी करू शकत नाही. म्हणून आपण जे काही आपली कृतज्ञता असते तर ते आपण व्यक्त करतो. तर दरवर्षी आपण गुरुपौर्णिमेनिमित्त आपण काही विशेष सेवा करतो. तर आपण सगळे स्वामी भक्त, दत्तभक्त, आपण असंख्य सेवेकरी आपण सेवा करतो. तशीच सेम सेवा आपल्याला यावर्षीसुद्धा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला करायची आहे. स्वामी महाराजांची एकवीस दिवस आपल्याला सेवा करायची आहे. तर कधीपासून सुरुवात करायची आहे? तर आपल्याला वीस जूनपासून म्हणजे शुक्रवारपासून, आज आहे गुरुवार, तर उद्यापासूनच आपल्याला सेवा सुरू करायची आहे. लक्षात घ्या तुम्ही, आपल्याला वीस तारखेपासून सेवा सुरू करायची आहे. वीस जून ते दहा जुलै, ज्या दिवशी गुरुपौर्णिमा आहे त्या दिवशी शेवटचा दिवस असणार आहे आपल्या सेवेचा. तर तुम्हाला आता समजलं असेल. तर असा एकवीस दिवसांचा कालावधी आहे आणि ज्यांना शक्य होणार नाही एकवीस दिवस सेवा करणं त्यांनी काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. तर आता सेवा तर आपल्याला करायची आहे, त्याच्यासोबतच काही नियमअटी आपल्याला पाळायचे आहेत का नाही आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. तर कृपया तुम्ही फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कोणीमध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता सेवा आपल्याला अशी कोणती करायची आहे आपण जाणून घेऊया. तर सेवा अशी आहे बघा, खूप सुंदर अशी सेवा आहे, खूप प्रभावी सेवा आहे. ती म्हणजे हा ग्रंथ श्री स्वामी चरित्र सारामृत. हा ग्रंथ स्वामी चरित्र म्हणजे स्वामी महाराजांचा आत्मा आहे या ग्रंथामध्ये. हा ग्रंथ म्हणजे स्वामी महाराजांचा आत्मा आहे आणि स्वामी महाराजांनी अनमोल अशी भेट दिलेली आहे आपल्याला या ग्रंथाची. आणि जी व्यक्ती या ग्रंथाचं पारायण करेल ना, त्याचं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा अनुभव आहे, आपल्या बऱ्याच स्वामी भक्तांचे अनुभव आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही कधी या ग्रंथाचं पारायण केलं नसेल तर करायला सुरुवात करा आणि तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल होतोय तुम्ही मला मग सांगा. तर हा साधासुद्धा ग्रंथ नाही आहे, खूप असा अनुभव देणारा हा ग्रंथ आहे. खूप मोठी शक्ती आहे या ग्रंथामध्ये.
श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ, याच्यात एकवीस अध्याय आहेत. आता जे नवीन सेवेकरी असतात त्यांना दीड तास लागतो आणि जे जुने सेवेकरी असतात म्हणजे जे रेग्युलर करतात त्यांना काही नाही एक तास लागतो किंवा सव्वा तास लागतो पारायण करायला. तर शक्यतो मी तुम्हाला सांगेल की एका बैठकीतच तुम्ही हे पारायण करायचं आहे. बघा, तुमचं लहान बाळ आहे किंवा तुम्हाला शक्य होणार नाही एका बैठकीत करणं, एक तास किंवा दीड तास तुम्हाला एकाच जागेवर बसून शक्य नाही, तर तुम्ही काही नाही हरकत, तर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही असं थोडं थोडं थांबून वाचू शकता, पठण करू शकता. आणि बघा, ज्यांना शक्य आहे तर त्यांनी मी सांगेल तुम्हाला की तुम्ही एका बैठकीतच करायचं आहे. बघा, असं नाही की थोडंसं केलं चला आता थोडं राहिलेलं मी संध्याकाळी करते, दुपारी करते, असं करायचं नाही. तर ही सेवा तुम्हाला मी सांगितलं कधीपासून सुरुवात करायची एकवीस दिवसांची, तर वीस जून ते दहा जुलैपर्यंत तुम्हाला करायची आहे. वीस जून म्हणजे आज आहे गुरुवार, तर उद्या शुक्रवार, उद्यापासूनच तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. आणि ज्यांचे मासिक धर्म वगैरे असतात त्यांचं मी तुम्हाला पुढे सांगते कसं काय करायचं आहे तुम्ही. तर आधी तुम्हाला याचं क्लिअर करते या ग्रंथाचं. बघा, या ग्रंथामध्ये तुम्हाला मी सांगितलं की एक ते एकवीस अध्याय आहेत. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत. तर हे तुम्हाला पूर्ण एक पारायण करायचं आहे, म्हणजे एक ते एकवीस अध्याय पूर्ण हा, हा जो ग्रंथ आहे तर हा पूर्ण तुम्हाला पठण करायचा आहे एका दिवसामध्ये. आता समजा आज मला वाचायचं आहे, पठण करायचं आहे हा ग्रंथ, मला पारायण करायचं आहे, तर मी हा ग्रंथ संपूर्ण वाचणार आहे, समजलं तुम्हाला? तेव्हा त्याला म्हणतात एक पारायण. आता एक ते एकवीस अध्याय आहेत तर एकवीस पूर्ण अध्याय तुम्ही वाचन करायचे, पठण करायचे, त्याला म्हणतात एक पारायण झालं. मध्येच जर मासिक धर्म जा आला, आता मध्येच मासिक, आता एकवीस दिवस म्हटलं का मासिक धर्म येणारच आहे, तर मध्येच मासिक धर्म जर आला तर काय करायचं, तेवढे दिवस स्किप करायचे, वाचन करायचं नाही आणि पुढे कंटिन्यू चालू करायचं. परत नव्याने पहिल्यापासून करायची गरज नाही, जेवढं झालं आहे त्याच्या पुढचंच तुम्ही करायचं आहे. तुम्हाला माहीत आहे की आपण कोणती सेवा करायच्या वेळेस, पारायण करायच्या वेळेस आपण मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जातो, खडीसाखर नारळ ठेवतो, तर ते तुम्हाला माहिती आहे, नव्याने काही गरज नाही सांगायची. आणि ज्या दिवशी तुम्हाला सेवा सुरू करायची, ज्या दिवशी पारायण तुम्ही सुरू करणार आहात त्याच दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प करणं आणि सोडणं बघा, आता बऱ्याच जणांचा असा गैरसमज होतो की संकल्प करणं सोडणं यात काही फरक आहे, तर बघा असं काही नसतं. आपल्याला संकल्प हा पहिल्या दिवशी सोडायचा असतो आणि शेवटच्या दिवशी आपलं उद्यापन येतं, म्हणजे त्या ग्रंथाचं उद्यापन येतं, असं असतं. आता या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर संकल्पाचा, तुम्ही चेक करा व्हिडिओ. तर आता आपण एकवीस दिवस पारायण करणार आहोत, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं आपण पारायण करणार आहोत. तर उद्यापन कसं करायचं असतं, आपण कसं नाही, या संदर्भात सुद्धा लवकर व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवर. तर आता ही झाली आपली पहिली सेवा. आता दुसरी सेवा अशी आहे ती म्हणजे अकरा माळी. श्री Swami Samarth, श्री Swami Samarth, श्री Swami Samarth या षटाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे, आपल्याला नामस्मरण करायचं आहे. तर अकरा माळी रोज आपल्याला असं एकवीस दिवस करायचं आहे, लक्षात घ्या. तर या झाल्या दोन सेवा. आता तिसरी सेवा अशी आहे ती म्हणजे एकवीस दिवस आपल्याला अखंड एकवीस दिवस दररोज अकरा वेळा तारक मंत्र पठण करायचं आहे. तारक मंत्र तुम्हाला माहीत आहे, अतिशय खूप साधा सोपा असा तारक मंत्र आहे. तारक मंत्र कोणता आहे तुम्हाला तर माहीत आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. हा असा आहे तारक मंत्र. एवढाच नाही, अजून पुढे आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर आता या ज्या तुम्हाला मी तीन सेवा सांगितल्या आहेत गुरुपौर्णिमेनिमित्त, तर या सेवा तीन तुम्ही जर केल्या तर सोन्याहून पिवळं. पण बघा तुम्हाला जर शक्य झालं नाही, पण बघा कधी कधी असं होतं ना, मनुष्य जातीला असंख्य म्हणजे जबाबदाऱ्या, म्हणजे काही गोष्टी आपल्याला अशा काही होऊन देत नाही, काही करू देत नाही असं असतं. तर मी तुम्हाला या तीन सेवा दिल्या आहेत, तर याच्यातल्या तुम्ही तीन सेवांमधल्या बघा कोणतीही जरी एक सेवा केली तरी चालेल. फक्त मी तुम्हाला सांगते, श्री स्वामी चरित्रामृत या ग्रंथाचं पारायण करा, बस तेवढं केलं तरी चालेल. एकवीस दिवस एकवीस पारायण. तुमच्या असंख्य कोटीचे प्रश्न जे काही असेल, संकट असेल, दुःख असेल, सगळं काही दूर होईल. आणि त्याच्यानंतर बघा जरी ते शक्य झालं नाही, अकरा माळी जप करा, श्री Swami Samarth श्री Swami Samarth श्री Swami Samarth नामस्मरण करा. साधा सोपा उपाय सेवा तुम्हाला मी सांगते, कारण नामस्मरणापेक्षा कोणतीही सेवा मोठी नाही आहे, मी तर सांगते. कारण कोणती जरी आपण सेवा केली तर आपल्या स्वामी महाराजांच्या समोरच, देवघरासमोर आपण बसून करू शकतो. पण नामस्मरण असं आहे, हातामध्ये माळ जरी नाही घेतली तरी आपल्याकडनं नामस्मरण होणारच आहे. तुम्ही चालताय, बोलताय, उठताय, बसताय, प्रवास करताय, जॉबला आहात किंवा घरी काम करताय, तरी तुम्ही नामस्मरण करू शकता मनातल्या मनात. श्री Swami Samarth श्री Swami Samarth श्री Swami Samarth. तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगते, बघा काय होतं, आपण ज्यावेळेस नामस्मरण करतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये विचारांची गर्दी राहत नाही आणि वाईट गोष्टी तर आपल्यापर्यंत पोहोचूच शकत नाही, एवढी नामस्मरणामध्ये ताकद आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, नामस्मरण करा. आणि बघा त्याच्यासोबतच तारक मंत्रसुद्धा पठण करा. तारक मंत्र खूप दिव्य असा आपल्याला स्वामी महाराजांनी भेट दिलेली आहे तारक मंत्राची. किती तुम्हाला दुःख असू द्या, तुम्हाला खूप असं तुम्हाला कंटाळा येतोय, उदास वाटतंय, मन लागत नाही आहे कामामध्ये, खूप असं टेन्शन आलं आहे, तुम्ही डिप्रेशनमध्ये गेला आहात, तर तुम्ही बोला तारक मंत्र म्हणायला सुरुवात करा आणि बघा काय तुम्हाला प्रचिती येते. चमत्कारच होतो आपल्या जीवनामध्ये तारक मंत्रामुळे. कारण हे माझे अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, मला विश्वास आहे प्रत्येक सेवेवर. आपण जी काही सेवा करतो ती सेवा आपण फक्त मनापासून श्रद्धेने करा, बघा मग बघा काय होतंय, किती छान आपल्याला रिझल्ट येतोय. आता तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं असतं, कसं नाही, तारक मंत्र कसा बोलायचं असतो, कशी बोलायची पद्धत आहे, तर या संदर्भात सुद्धा सगळे व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर. तुम्हाला मी सांगते, तुम्ही चेक करा व्हिडिओ.
आणि सर्वात महत्त्वाचं, आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं आपण पारायण करणार आहोत. याचं समजा तुम्ही पारायण जर केलं तर नियम अटी असे काय आहेत मी तुम्हाला सांगते बघा. ब्रह्मचार्य तुम्ही जरी नाही पाळले तरी चालेल, काही हरकत नाही. आणि मांसाहार तर वर्ज्य करायचा आहे, सेवा आहे एकवीस दिवस मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न कधी बघा कोणाच्या घरी खायचं प्यायचं नाही, आपली सेवा सुरू असताना काय होतं, आपण जे काही मग बाहेर खातो पितो मग आपली सगळी सेवा त्यांना जाते असं असतं. त्यामुळं शक्यतो परान्न वर्ज्य करायचं आहे आपली सेवा सुरू असताना, कोणतंही पारायण सुरू असताना. जरी तुम्हाला या तीन सेवा शक्य झाल्या नाही तरी याच्यामधली कोणती जरी एक केली सेवा तरी चालेल, पण करा, ते महत्त्वाचं आहे. आणि अजून आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त दत्त महाराजांच्या सुद्धा सेवा करायच्या आहेत. या संदर्भात सुद्धा व्हिडिओ येईल लवकरच. तर सर्वात महत्त्वाचं बघा, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी हवं आहे, काहीतरी पाहिजे आहे म्हणून आपण सेवा करायची, हे अतिशय चुकीचं आहे बघा. स्वार्थ असल्याशिवाय कोणती गोष्ट आपल्या जवळ येत नाही किंवा आपण कोणाच्या जवळ जात नाही असं असतं, बरोबर ना. तर बघा, सर्वात महत्त्वाचं, कोणतीही आपण सेवा करतो तर ही आपण मनाच्या श्रद्धेपासून तुम्हाला सांगितलं का बघा, आपण सेवा करायची. स्वामी महाराजांनी खूप काही दिलं आहे आपल्याला, त्यासाठी करायचं. प्रत्येक वेळेस काहीतरी आपण मागायचं, संकल्प करायचा की मला हे पाहिजे म्हणून मी सेवा करते. ज्या इच्छेसाठी आपण संकल्प करतो ती आपली पूर्ण झाली नाही तर आपला विश्वास थोडासा कमी होतो महाराजांवरचा. तर हे अतिशय चुकीचं आहे. मी तर म्हणते बघा, आपल्या आयुष्यामध्ये काय पाहिजे, योग्य काय आहे तेच महाराज देणार आहेत, पण आपल्याला जे हवं आहे ते आपल्याला कधीही भेटत नाही बघा. जे आपल्यासाठी योग्य आहे ना ते आपल्याला देऊ शकतात. आपण मग किती धावा घ्या, किती हट्ट करा, ते आपल्याला देणार नाही. कारण काय आपल्यासाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे ते महाराजांना आपल्या आधी कळतं. आपल्याला त्यांना सांगायची गरज नाही आहे, आपल्याला त्यांना काहीच गरज नाही सांगायची, आपल्या मनामधलं ते सगळं जाणतात. आणि बघा, कोणतीही गोष्ट करताना आपले फक्त कर्म चांगले ठेवा. आपले कर्माचे जे भोग असतात ना ते भोगूनच आपल्याला मग आपल्याला सद्गुरूची प्राप्ती होते असं असतं. तोपर्यंत आपल्याला काही होत नाही. आपण किती जरी देवदेव केला, किती स्वामी सेवा केली, काही नाही. आपल्याला असं वाटतं कधी कधी की मी एवढी सेवा करते, एवढी वर्ष सेवा करते, तरी महाराज माझी इच्छा पूर्ण करत नाही, मला सेवेचं फळ मला भेटत नाही, काय उपयोग एवढी सेवा करून. बघा, मी सांगते तुम्हाला, तुमच्या आयुष्यामध्ये किती संकट येऊ द्या, दुःख येऊ द्या, काही कितीही मोठे प्रॉब्लेम येऊ द्या, सेवा सोडू नका. महाराज कधी कधी परीक्षासुद्धा बघत असतात. लक्षात घ्या मी काय सांगते. महाराज चांगल्या भक्तांची परीक्षा घेतात. आणि बघा, भोग हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये भोग असतात आणि प्रत्येकाला भोगायचे आहे, माझ्यापर्यंत तुमच्यापर्यंत. असं नाही की मी लई स्वामींची सेवा करते, मी देवदेव करते म्हणून मला भोग काही भोगायला लागणार नाही, माझं खूप चांगलं, मी असं नाही म्हणणार. बघा, प्रत्येकाला किती तुम्ही देवदेव करा, किती सेवा करा, काही करा, तरी तुम्हाला भोग हे भोगावे लागणारच आहे असं असतं. त्यामुळं कर्म तुमचे चांगले ठेवा. आणि कधीही बघा, कोणता आपण विचार करतो, कोणाविषयी वाईट बोलतो, निगेटिव्हिटी आपल्यामध्ये खूप असते. आपण किती जरी देवदेव केलं, सेवा केली तरी आपल्यामध्ये थोडंफार असतंच, प्रत्येकामध्येच असते ते. तर तुम्हाला मला एक सांगायचं आहे की आपण कोणतीही गोष्ट करताना, चालताना, बोलताना किंवा काही असं करताना एकच विचार ठेवायचा मनामध्ये की देव मला पाहतोय, माझा देव मला पाहतोय, महाराज माझ्याजवळ आहे. आणि प्रत्येकाला आहे ना कर्मानुसार फळ मिळत असतं. आपण जसे आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये काही कर्म करू तसं आपल्याला फळ भेटणार आहे. आपण जर कर्म चांगले केले तर आपल्याला चांगलंच भेटणार आहे फळ. जर आपण वाईट कर्म केले तर आपल्याला वाईट भेटणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते बघा, कोणतीही गोष्ट करताना बोलताना विचार करायचं की महाराज माझ्याजवळ आहेत. कोणाला काही बोलताना, कोणाचा विचार काही वाईट करताना बोलायचं महाराजांचं लक्ष आहे माझ्यावर, ते ओरडतील, ते रागवतील, त्यांना लगेच समजेल. हाच एक भाव मनामध्ये ठेवायचा. बघा, आपल्याकडनं कोणतीच गोष्ट वाईट होणार नाही, कोणतेच वाईट कर्म आपल्याकडनं होणार नाही. तुम्ही खूप वर्ष अशी सेवा करताय आणि एखादा नास्तिक असतो बघा, तर तुम्ही खूप वर्ष करूनही तुम्हाला देव प्रसन्न होत नाही, पण तो नास्तिक असतो त्याला लगेच प्रसन्न होतो. का? कारण कुठंतरी त्यांनी काहीतरी चांगली गोष्ट केलेली असेल म्हणूनच ना असं असतं. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, कोणतीही सेवा आपण करतो, फक्त तुम्ही असं काही मागू नका, मला हे द्या, ते द्या, हे द्या. अहो, काही नाही मागायची गरज. आपल्याला जे काही दिलेलं आहे ते सगळं त्यांनीच दिलेलं आहे महाराजांनी, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. मग तुम्ही स्वतः विचार करा, त्यांच्या आज्ञेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही. सगळं काही तेच आहे, आपण काहीच नाही, आपण शून्य आहोत. आपण सेवा करतो महाराजांची, आपल्याला असं वाटतं मी खूप मोठी मी सेवा करते, पण आपण काही नाही, आपण शून्य आहे. बघा, आपल्याकडनं सेवा आपल्या आपल्याकडनं सेवा ते करून घेतात, आपण स्वतः करत नाही, असं असतं. आपल्याला असं वाटतं मी खूप सेवा करते, एखादी व्यक्ती सेवा नाही करत मीच करते, असं नसतं. कधीही गर्व कोणत्या गोष्टीवर करायचा नसतो. तर आता तुम्हाला समजलं असेल की गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला अशी कोणती सेवा करायची आहे. आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपले Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.